शहरामध्ये अनेक भागात गटारे तुंबण्याचे तसेच कचरा न उचलणे, मोकळ्या भूखंडाची स्वच्छता न होणे असे प्रकार वारंवार होतात. त्यामधूनच नागरिकांनी जर तक्रारी केल्या तर स्वच्छता कर्मचारींची संख्या कमी असल्यामुळे स्वच्छता नियमित होत नसल्याचे कारण सांगण्यात येते. शिवाय अनेक भागात महिनोन महिने हे कर्मचारी गेल्यानंतर तात्पुरती स्वच्छता केली जाते. त्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न हा दिवसेंदिवस गंभीरच होत आहे. त्यामध्येच स्वच्छता कर्मचारी निरीक्षकांच्या बदल्या केल्यानंतर त्यांच्या जागी येणाऱ्या नवीन कर्मचाऱ्यांना स्वच्छतेच्या कामाला लावले पाहिजे. अन्यथा बदल्या होऊन आलेले कर्मचारी मागीलच वारसा चालवू लागतील, तर शहर स्वच्छ होण्याची शक्यता ही अजिबात राहणार नाही. तेव्हा नवीन स्वच्छता कर्मचारी आणि निरीक्षक आले तरी त्यांच्या कामाची मॉनिटरिंग योग्य रीतीने होणे आवश्यक आहे. शहरातील सर्व प्रभागातील गटारे, रस्ते आणि मोकळे भूखंड नियमित स्वच्छ होतात की नाहीत याची कुठेतरी नोंद झाली पाहिजे. यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नियंत्रण ठेवलेच पाहिजे, तरच या बदल्यांचा काहीतरी उपयोग होणार आहे.